नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत कॉलेजला, बाबूचं Admission करायचं कॉलेजला, नंबर लागला होता कॉलेजला, तर जाणार आहेत आता. तर आम्ही तिघेजण चाललो आहे, मी, राज आणि बाबू. बाहेर पडतो आता पाऊस, आम्हाला लगेच निघायचं होतं आता, पण पाऊस पडतो त्याच्यामुळे थांबले. थोडासाच आहे, चिमचिम चिमचिम जाईल तो पण पाऊस गेला का लगेच निघू मग आता. तोपर्यंत आपण आता नाश्ता वगैरे करून घेऊ, चहा पिऊन घेऊ. हां हे बघा काय दिदी आहे,
समोसा, गुलाब गुलाब जास्मिन.
कुठे? चलो मस्त आता खाऊन घेऊ आणि मग लगेच निघू कॉलेजला. तर मित्रांनो आता वाजलेत 10:30 आणि आम्हाला जायचं 12 वाजता, म्हणजे 10 वाजता जायचं होतं, पण हे काय यांचं काय आता मला पटत नाही कारभार. बोलतात चला 12 वाजता जाऊ, तर आता निघतो 12 वाजता, तोपर्यंत आता मी टाईमपास करतो. असं बोलला असतं तर मी उठलो 11:30 वाजता असतो ना, म्हणजे कसं अर्ध्या तासात रेडी झालो असतो ना, लगेच गेलो असतो. क्या यार, क्या आदमी आहे. मी 10:30 वाजता रेडी होऊन बसलो, तेव्हा मला मेसेज करून बोलतात 12 वाजता जायचे. मित्रांनो निघालो आता आम्ही जायला. बाबू इथे मला घ्यायला, त्याची गाडी घेऊन चाललो आहे. पाऊस येईल 100%, त्याच्यामुळे छत्री पण घेऊन चाललो आहे. चलो तर मित्रांनो निघालो आता आम्ही जायला आणि पाऊस पडतोय म्हणून छत्री पण उघडून ठेवले, पण आस्ते आस्ते चाललोय, नाही तर छत्री जाईल उडून. आजच तिचं उद्घाटन करायला घेतलंय. चला मस्त आता जाऊ आस्ते आस्ते. आता आम्ही जातो पहिले राजला घेतोय, पहिले त्याला कॉल केला होता, तो बोलतोय उठलो नव्हतो तेव्हा कॉल केला होता तेव्हा, आता उठलाय का नाही बघायला लागेल, त्याला घेऊनच जायला लागेल. चला ला ला ला. मी तुम्हाला काय बोललो होतो, जो राजा आहे ना, तर आम्ही आलो तरी आंघोळीलाच गेला होता अजून. त्याला माहीत होता का जायचं आपल्याला उद्या, तरी पण आंघोळीला गेला होता, म्हणजे एवढं लेट उठलाय. मा कसम तुम्हाला सांगतो मित्रांनो, म्हणजे कॉलेजला Admission घ्यायला चाललो आहे, आज पाऊस पडतो म्हणजे इथं राजकडे बसलो, तो पण झालाय रेडी आहे, निघालो आता. नाही आता गेम चालू केली आणि गेम खेळायला घेतलाय.
Instagram आहे हे काय इन्स्टा आहे.
खोटं बोलतात भाई.
माझ्या आयडी दाखवतो.
देर नको ब्लॉक करू त्याची.
चला मस्त बाहेर पाऊस पण बंद झालाय आणि आपली छत्री पण सुकली.
झाला छत्री घ्यायची.
New added, new added,
बेकार काम करायला new added.
new toy added.
आता भिजायलाच लागते.
चल मिटक तिला. चला पाऊस थांबला मस्त. बाबू काढ आपली. बंद होते काय? पडला बिडला भागात मजा येईल आता, व्हिडिओ झाले मस्त. <laughs>
टाकलं असतं मी 100%.
चलो. तर मित्रांनो, आता निघालो आम्ही आणि रस्त्यात पाऊस नाही, एकदम मस्त. आता कसं वाटतं, एकदम भारी. म्हणजे स्कूटीवर जाणार असतो ना आपण, तेव्हा पाऊस नसला का एकदम मजा येते. नाहीतर आता पाऊस असला तर जाम आपले गोंधळ झाला. मित्रांनो, आता थांबलो इथे आणि आता मी स्कूटी चालवायला घेतली आहे.
लागेल, पाय लागेल. पाणी पाणी
बस रे, आता मी चालवतोय गाडी, बाबू बसतोय पाठीमागे, कारण रस्ता खराब आहे ना. बाबू कसा नवीन ड्रायव्हर आहे. चला जायचा. छत्री नीट पकडा का, मेन छत्री आहे.
100%.
मित्रांनो, रस्त्यात आता आम्ही आलोय कुठं रे गाव आहे त्याच्या तिथपर्यंत आलोय आणि जोरातचा पाऊस आला इथे, पूर्ण काळं काळं झालं होतं. आम्हाला वाटलं होतं 100% पाऊस येईल, पण एक गोष्ट बरी आहे का आपण छत्री आणले जोडीला. ACC cement बस बघा किती दिसतात आज. आम्ही जेव्हा कॉलेजला जातो तेव्हा एक पण बस नसते, आज दिसतं बसच दिसतात.
ट्रॅफिक मध्ये पाऊस नाही पडला.
आणि मगाशी आम्ही आलो तिथे चिखल होतं, एवढ्या चिखलातून आलोय आणि तिथून एक रिक्षावाला गेला एवढ्या स्पीडला, आमच्या सगळ्या पायावर चिखल उडून गेला. मित्रांनो, हे बघा, हे जे काले ढग आहेत ना, हे तिथपर्यंतच पाऊस आहे. म्हणजे ते एकदा वर गेले ना, म्हणजे या साईडला गेले ना, तर पाऊस जाणार, गेला.
गेला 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 गेला. काढ छत्री दे, सोड छत्री दे.
हे बघा, म्हणजे तिथे पाऊस पडत असेल आता.
आला आला आला.
चला आपण आता जाऊया. हो. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो, रस्त्यात आलो, आम्हाला वाटलं पाऊस गेला, ते काळे ढग सगळे गेलेले, तर असं वाटलं गेला पाऊस. थोडासा पुढे आलो ना, एकदम जोरात, त्याच्यापेक्षा स्पीडला जास्त जोरात पाऊस सुरू झाला आता. हे बघा, आता इथे थांबलोय, कोण ते थांबलोय ते बघा, गाडी आपली तिथे लावली आहे, तिथून इथपर्यंत आलोय.
काय दादा बोलतील का? बरोबर बरोबर. चालते.
जाम भिजलो, पूर्ण भिजलो आता, थोडंसं सुकलोय.
पाऊस
आता पाऊस थांबल्याची वाट बघतोय, पाऊस थांबला का लगेच निघू आपण. मित्रांनो, हा बघा गेलाय रेनकोट आणायला. आता मी काय करतो, मी रेनकोट घालतो आणि हे दोघं जण छत्री पकडतो, म्हणजे कसं भिजणार नाही कोण. तरी पण जाऊ आता आपण पटकन, थांबून काय जाम वेळ होईल थांबलो तर. पाऊस गेल्यावर रेनकोट घातलाय, नाही गेला पाऊस अजून थोडासा आहे, चिन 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 चिन.
<laughs> पण चला असू दे, चला काय ना, मस्त रेनकोट, रेनकोट फुल्ली प्रोटेक्टेड, म्हणजे पाऊस किती पण पडू दे काय टेन्शन नाही.
हे माल बस रे, पकड.
फक्त पॅन्ट नाही घातली रेनकोटची, फक्त वरचंच घातलं. चला तर मित्रांनो आता पोचलो आहे मी कॉलेजमध्ये आणि आपला करण जो आहे बाबू तो गेला आतमध्ये Admission घ्यायला. तर आता मी ना राज सध्या थांबलो इथे. थोड्याच दिवसात आता बाबू पण इथेच येईल कॉलेजला, म्हणजे आपल्याला सोबत येईल. कॉलेज चांगलं आहे रे, मस्त आहे ना. मित्रांनो Admissionचा फॉर्म घ्यायला आलो आहे. ते मॅडम जे आहेत ना ते जेवायला बसलेत. अर्धा तास झाला तर जेवण पण झालं त्यांचं, तरी पण अजून <laughs> बाबू आमचा कधीपासून गेटच्या बाहेर उभा आहे. कसा शरीफ पोरा का उभा आहे एकदम, असं वाटतं किती सभ्य आहे ना किती काय. नवीन Admission घ्यायला आला ना. समोर शिक्षक बसले असले की पोरं असेच उभे असतात, नाही तर असे बाकडावर तरी बसलेले असतात. तर मित्रांनो निघालो आता आम्ही कॉलेजमधून घरी जायला. Admission वगैरे झालं बाबूचं, तर तो गेला त्याच्या भाऊजीच्या गाडीवर आणि आता राजना मी दोघं जण आहेत. तर आता पाऊस पण आलाय, खूप पाऊस आलाय आता, प्लस आपला रेनकोट काढायला लागेल, मागे छत्री पण आहे, तसं काय टेन्शन नाही आता. चला मस्त एकदम. तर मित्रांनो पाऊस आला इथे आणि आता आम्ही थांबलोय हॉटेल जय भोलेनाथला वडापाव खायला. चला वडापाव. मित्रांनो बाबू गेला त्याच्या भाऊजीच्या गाडीवर आणि त्याच्याकडे छत्री पण नाही, रेनकोट पण नाही. अखेर झाली, अखेर झाली.
आला आला.
कुठे? आणि पाऊस किती जोरात सुरू आहे बघा. बाबू the warrior पावसात भिजून. भिजला का बाबू? नाही भिजला, थोडासाच भिजला, जास्त काही नाही.
काय थांबलेलं, काय थांबलेलं काय?
तर मित्रांनो आता थांबलोय वडापाव खातो इथं.
हा
मित्रांनो, पोहोचलोय आता गावाजवळ आणि इथे पाऊस बिलकुल नाही, म्हणजे पडून गेला इथे, काहीच नाही, एकदम स्टॉप. लपलेत कशाला पाठीमागे. रस्त्यात येताना एवढा पाऊस होता, तुम्हाला काय सांगू, एवढा पाऊस होता. तर आम्ही फोन येत ना ते तिकीट ठेवले होते, फोन गाडीचे तिकीट ठेवले होते, त्याच्यामुळे काढलेच नाही. आता बाबू आपला बाबू बटना गेला, तो बटन गेला, बोला बटन. बाबू गाणी काय बोलत आलता, भारी गाणी गाडीवर, गाडीवर गाणी भारी बोलत आलता बाबू.
घेतलाय रे?
कानाचं बोलत बच्चन. काय करायचं आता, काय करायचं रे?
रिसेट.
रिसेट करायचे का?
म्हणजे निघे नाही का?
काढ काढ काढ.
याला डायरेक्ट वाईफ.
नको, थांब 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 जरा, काय करू नको. बाबू झगडेल परत.
वाढू.
काय कसं काय रिसीट मारता? काय बटन आहे का कुठं?
काय काय
राजा राजा वाले.
झाला बघा रिसेट. अक्का गेला आता.
नक्की माहिती आहे ना तुला?
हा मग एवढा कर्ज घेतला मी, 100% माहित असेल. जोशमध्ये कर्ज घेतले म्हणजे.
पोचलोय आता मी घरी. तर मित्रांनो, पोचलो आहे आता मी घरी. पाणी गेलं ते कसं काय? नळ गेलेत का सगळे? बंद झाले पाणी टाकीतला थोडासा पण येत नाही पूर्ण. मित्रांनो, हे नळ आहेत ना, नळ निव्वळ फेल काम झालं. फिटरच लागेल त्याला. म्हणजे टाकीत पाणी जातोय आतमध्ये पण खाली येत नाही. जातोय आम्ही प्लंबर शोधायला. प्लंबर वगैरे हां
पाणी कशामुळे येत नाही? पण प्लंबर माणूस टाकल तर.
प्लंबरच आणू ना शोधून, आता आपल्यात नाही होणार ते.
नाही, आपल्यावरचं काम नाही.
बघा, खिचडी घालायला घेतली सकाळी केली. कसं आहे, आज होता उपवास सगळ्यांना, तर मला पण आज उपवास द्यायला लागला. मग तसा आम्ही वडापाव खाल्ला आहे, मग त्याच्यात पण
सकाळी सँडविच खाल्लंस.
<laughs> हे बघा बाबू.
निशा काही रिप्लाय आला का?
बरोबर, आणि इलेक्ट्रिकल इंजिनियर घेतलाय.
हा, इलेक्ट्रिशियन इंजिनिअरिंग रे.
इलेक्ट्रिकल.
इलेक्ट्रिकल का रे बाबू?
बाबू काय झालंय याला? काय झालं पण?
काय नाही त्याला
असं सगळ्या याला जमतंय बघ.
बघ ना, कसली काम करतो बाबू.
कुठं काम बिम असलं तर सांगा काय.
तुमच्या कोणाला काय काम असलं तर सांगा, आमच्या बाबूचा नंबर मी तुम्हाला देतो. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा दिवस. आता वाजलेत 11. तर आता आलोय मी झोपायला. आजच्या ब्लॉगला करतो इथेच एंड आणि आपण भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.